लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा जणू बोजवाराच उडालेला आहे. शिंदे भाजपासोबत सत्तेत बसलेल्या अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते chhgan bhujbal यांना पुन्हा जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. नाशिक येथील कार्यालयात अज्ञात व्यक्तीनं पत्र पाठवून भुजबळ यांना ठार मारण्याची सुपारी घेतल्याचं म्हटलेलं आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली असून भुजबळ यांची सुरक्षा वाढवण्याची मागणी आता करण्यात आली. chhgan bhujbal यांच्या नाशिक येथील कार्यालयात हे पत्र प्राप्त झालेलं असून या पत्रामध्ये भुजबळ यांना जीवे मारण्यासाठी सुपारी घेण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. पाच जणांनी पन्नास लाख रुपयांची सुपारी घेतल्याचं या पत्रामध्ये नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान या पत्रात काय म्हणलंय त्यावर एक नजर टाकूयात. साहेब, तुम्हाला उडवण्याची सुपारी पाच लोकांनी घेतली आहे. ते गंगापूर, दिंडोरी, चांदशी येथे हॉटेलमध्ये थांबलेले आहेत. या लोकांनी तुम्हाला उडवण्याची पन्नास लाख रुपयांची सुपारी घेतली आहे. या गुंडांपासून सावध राहा. हे पाच जण तुमचा रात्रभर शोध घेत फिरत आहेत. सागर हॉटेलसमोर यांची मीटिंग झाली आहे. साहेब सावध राहा, असं या पत्रात लिहिलेलं आहे. हे पत्र हातानं लिहिण्यात आलेले असल्यानं या पत्रामुळे एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान धमकीच्या पत्रानंतर chhgan bhujbal यांच्या निवासस्थानाबाहेरील पोलीस बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली आहे. दोन पोलीस अधिकारी, अंबड पोलीस ठाण्याचे दहा आणि आरसीबीचे दहा पोलीस कर्मचारी भुजबळ फार्म येथे तैनात करण्यात आलेले आहे. धक्कादायक बाब म्हणजे याआधी देखील भुजबळ यांना जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आलेली होती. त्यामुळे आता पुन्हा एकदा पोलीस आणि तपास यंत्रणा सतर्क झालेली असून भुजबळ फार्म येथे कडक पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. तसेच chhgan bhujbal यांना देखील पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.